प्रकारचं कुणाला त्रास न देता आपली फक्त जी काही वेदना आहे ही वेदना घेऊन आपण इथं बसलेलो आहोत. कारण आज गेल्या एक वर्षापासून मराठा समाज हा अगदी संघर्ष करीत आहे आणि त्या संघर्ष करीत असताना सुद्धा आज सरकारला त्याची कुठल्याही प्रकारची जाणीव नाही. जे संवैधानिक संवैधानिक आहे, जे आपण आरक्षण मागत आहोत ते कुठल्याही प्रकारचं कोणाचं हिसकावून घेत नाही आपण, किंवा आपण कुठल्याही प्रकारचं कुणालाही त्रास न देता आज आपण काय करत आहोत, आपण आरक्षण मागत आहोत. कारण घटनेच्या त्र्याऐंशीव्या कलमानुसार आपण मराठा कुणबी हे ओबीसी मध्येच आहोत आणि त्यामुळे आज गेल्या एक वर्षापासून मनोज दादा दादाने जो काही विडा उचलला आहे तो अगदी रास्त आहे. आणि त्यामुळं आज दादाने जे काही सहाव्यांदा उपोषण केलेलं आहे ते म्हणजे आज दादांना दहा दिवस झालेले आहेत, कुठल्याही प्रकारचं अन्न नाही, पाणी नाही. आणि आज आपण पाहतो, आज आपण घरी जरी जेवत असलो पण आज आपल्याला अन्न गोड लागत नाही, कारण दादा आज दहा दिवस झालेले आहेत आणि ते पाहतच आहे. खरोखर पाहिलं तर दादांच्या वेदना पाहत नाही. आज एक मराठा समाज आज खूप एक शक्तिशाली समाज आहे, परंतु यानं जर ठरविलं तर कुठल्याही प्रकारचं एक प्रकारचं एक महान शक्ती असून सुद्धा शांततेच्या मार्गानं एक बसलेलं आहे. का? कारण एकच की दादानं सांगितलं फक्त शांततेनं राहायचं आणि शांततेनंच काय करायचं, एक प्रकारचं आंदोलन करायचं. आपल्याला कुठल्याही प्रकारचं उग्र आंदोलन करायचं नाही, कुठल्याही प्रकारचं कुठल्या समाजाला त्रास द्यायचा नाही. कारण आज आज दादा जे बसलेले आहेत पहा, आज दहा दिवस झालेले आहेत. आज दोन दिवस माणूस उपास राहू दे बरं, माणसाला कालबिदल होतं पोटात, राहत नाही माणसाला. आणि आज ही वेदना दहा दिवस आज त्या माणसानं सहाव्यांदा उपोषण चालू आहे, एक वर्ष झालं लढा दिलेला आहे पोटात. आज दादाची तब्येत पहा, तब्येत दादाची जर बघितली तर खूप अशी हालाकीची झालेली आहे. कुठल्याही प्रकार शरीरात त्राण नसताना दादा आज सहाव्यांदा उपोषणाला बसलेले आहेत. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती मराठा समाजाला हात जोडून विनंती आहे, आज सगळ्यांनी जागा व्हायचा टाइम आलेला आहे. सगळ्यांनी एक व्हा, जागे व्हा आणि लढा आपल्या संघर्षासाठी, आपल्या हक्कासाठी. आज आपण जर झोपलो, आज आपण जागी नाही झालो तर येणाऱ्या पिढ्या आपल्याला माफ करणार नाही. आपल्या येणाऱ्या पिढ्या आपल्याला सांगतील, आज आपल्या येणाऱ्या पिढ्याला आपल्याला दोष देतील. त्या म्हणतील तुम्ही लढले का, दादा ज्यावेळेस उपोषणाला होते त्यावेळेस तुम्ही लढले का? अरे आज जर समजा सरकारनं दखल नाही घेतली, आज आपण जागत झालं नाही तर त्या माणसाची हा विचारा करा पद्धत काय होईल? सरकारला तर वाटतंय बरं आहे ह्यो माणूस आपण जर ह्यो माणूस असाच जर गेला तर सरकारला वाटतंय बरं आहे आपल्या वाटेचा काटाच निघून जाईल. परंतु खरोखर ही आणीबाणीची वेळ आहे. ही एक विचार केला तर आपल्याला जागा व्हायची वेळ आली आहे. आणि आज आपण मराठा सगळ्या जर जागा झालो नाही तर आज आपल्याला खूप हलाखीचे पुढे येणारे जे काही प्रश्न आहे त्या प्रश्नाला सामोरं जावं लागेल. आज आपले मुलं पहा एक एक दोन दोन टक्क्यानं काय होत आहेत, वापस येत आहेत.
पहा त्या मुलाच्या डोळ्यातले अश्रू बघा. आज दोन टक्के चार टक्के तुम्हाला वाटत असेल, परंतु खरंच जे मुलगा एक दोन टक्क्याने जे वापस आलेला आहे, नोकरी त्याला मिळाली नाही, त्याच्या डोळ्यातले अश्रू पहा, त्याचं आयुष्याचं नुकसान होत आहे. आणि हे नुकसान त्याच्या बिचाराला कधी भरून नाही येणार आहे. ते पुन्हा कधी जर समजा एखादा माणूस वरच्या टोकाला गेला, त्याला वर जायचं, वरच्या टोकाला गेला आणि जर त्याला वरून जर धर भेटली नाही, जर एकदा तो खाली पडला तर त्याला पुन्हा डबल संघर्ष करावा लागतो. त्याला पुन्हा डबल तितकी जाण्याची त्याची ताकद आहे का? आज विचार करा, आज गोर गरीब मराठी मुलाला आपल्या शिकवतात, राब राब राबतात, शेतीमध्ये कष्ट करतात. पहा त्या माता माऊल्याचे कष्ट पहा, त्या माणसाचे कष्ट पहा. आज किती हलाखीची परिस्थिती आहे. अहो एक एक दोन दोन एकर वावर आहेत, काही काही बिचारायला वावर सुद्धा नाहीत, इतकी त्याची परिस्थिती आहे. आणि गोर गरिबाचेच मुलं पहा, तुम्हाला सांगतो जिद्द असती, शिकतात, ते संघर्ष करतात आपल्या जीवनामध्ये आणि काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न करीत असतात. म्हणून फक्त त्याला गरज असती कुठेतरी आधार मिळण्याची. म्हणून आरक्षणच एक भाऊ असा आहे असा आहे की ते माणसाला आधार देऊ शकतं. आज पहा खूप काही आज जर समाजात पाहिलं तर आज आपल्या समाजाची खूप भिन्न भिन्न विभिन्न अवस्था झालेली आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं आपण एक व्हा, जागे व्हा आणि दादा म्हणतील तेच आपण इथून पुढे मानायचं. आता आता ऐकायचं नाही. आज खूप झालं, एक बा एक वर्ष होऊन गेलं, आतापर्यंत सरकारनं आपल्याला चालढकल केलेली आहे. हे देऊ ते देऊ, फलानं हे करू ते करू, आपल्याला नुसतं घुप घुमवायचं काम करायचं. जे नाही मागितलं ते आरक्षण आम्हाला दिलं. आम्ही एसईबीसीचं आरक्षण मागितलं होतं का? सांगा मित्रांनो, मागितलं होतं का आपण? नाही मागितलं, परंतु हे आपल्या माथी मारलेले. तुम्ही मला सांगा, एसईबीसीचं आरक्षण जे आपलं दहा टक्के होतं ते सुद्धा हे एसईबीसी दिल्यामुळं आपलं काढून घेण्यात आलेलं आहे. का काढून घ्यायचं गरज आहे? काय कारण आहे? फक्त हे आपल्याला सरकार फक्त एक प्रकारचं सुनूक लावते, आपल्याला कुठेतरी लॉलीपॉप देण्याचं काम करतंय. परंतु भावानो, एसईबीसी आपलं काढून घेतलं, हे आपलं खूप नुकसान केलेलं आहे सरकारनं. आणि आज असंच जर चालत राहिलं तर आपण कधीही त्याला माफ करायचं नाही. आणि आज अशी परिस्थिती आलेली आहे, पहा, सरकार जाणीव नाही, सरकारला जाणीव नाही, सरकार आरोग आरक्षणाची आंदोलनाची दखल घेत नाही. आणि पहा त्याला फक्त एकच आहे, असं ते फक्त बघ्याची भूमिका घेते, आज काय होईन उद्या काय होईन. आणि विपक्ष विपक्ष जे पार्टी आहे ती सुद्धा आपली मजाक पाहायला लागली. कोण सुद्धा पुढे येऊन सांगेना की मराठ्याला ओबीसीतूनच आरक्षण द्या असं म्हणेना. आणि म्हणून वेळ जर आली तर दादा सांगते तेच आपल्याला करायचंय, दादा म्हणतील तेच आपल्याला निर्णय. कारण आज आपण दादाच्या पाठीमागं, दादा एकटे नाहीत, आज अख्खा समाज आहे, परंतु दादाला कधीच उघडं पडू द्यायचं नाही. म्हणून आज आपण सगळ्यांना काय करायचं, एक व्हायचं, एक विचार करायचा आणि दादा सांगतील तेच निर्णय मान्य करायचा. यापुढे कोणाचं पक्षावाल्याचं ऐकायचं नाही, कोणा पुढाऱ्याचं ऐकायचं नाही, कोण्या राजकीय पक्षाचं आहे, कोण्या जे काही सत्ताधारी पक्ष आहे त्याचं सुद्धा ऐकायचं नाही आणि विपक्ष जो पक्ष आहे त्याचं सुद्धा ऐकायचं नाही. फक्त दादा जे सांगतील तेच आपल्याला तोरण आणि दादा बांधतील तेच आपल्याला धोरण करायचं. मित्रांनो, असं बोलून मी दोन भावपुष्प संपवतो.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
ऐका मराठा बंधूंनो, आपला एवढा मोठा समाज आहे, आपल्या महिला सगट हात टाकला जातो, आपल्या बांधवा सगट हात टाकला जातो. एवढा समाज तेरा महिन्यापासून असा खेळण्यावर चाललेला आहे. सगळे पक्ष एक असून एक बी आपल्याला न्याय द्यायला तयार नाही. आणि योजना तर अशाच मुंगसे घालून पाहुण्या गावातच लोक आहेत. खाण्याच्या मायचा पता नाही, या जेवायला घ्या देवाचं नाव. कोणत्या योजनेत तुमचं नाव नाही, कोणती तुमच्या घरा लोक योजना आहे? काहीच नाही तुम्हाला, अजिबात काय नाही. त्याच्यानं दक्ष व्हा, दादाच्या माघरा, दादाच्या योग्य मान्य आहेत. जी जी योजना नाही आपल्यापर्यंत पोहोचत त्या योजनेसाठी ते लढतात. आणि आरक्षणामध्ये तर एवढं बेकार झालं की आपल्या चौथीच्या लेकरापासून शिकायला गेलं तर एवढा टॅक्स माग आहे की त्याला शेवट पोस्टर झाला तिथं रोखच जाणं होत नाही. सर्व्हिसला तर लागणं त्याचं दूरच राहिलं. शिक्षणा शिक्षणामध्येच मोकळा व्हावं लागत. याच्याकरता आपल्याला आरक्षणाची गरज आहे. त्याच्यानं मंदा मराठा बांधवांनी दक्षता घ्यावी, सर्वांनी दादाच्या पाठीमागे राहावा, कळकळीची विनंती. दादा आज मृत्यूच्या याच्यामध्ये आहेत, मृत्यूच्या ओघामध्ये आहेत, तरी शासन दक्षता घेत नाही. त्याच्यानं आपल्या सगळ्या समाजानं दक्षता घ्यावी, सर्वांनी माग राहावा ही नम्रतेची विनंती.
खरोखर विचार करा बंधूंनो, आज आपल्यावर जी वेळ आलेली, आमचे मनोज दादा पाटील जरांगे पाटील आज बारा महिने होऊन गेले हा संघर्ष देत आहे आणि या संघर्षाचा हा लढा सतत सुरू आहे. जर खरोखर विचार केला तर आपल्या आज समाजाचा लढणारा कोणी राहिला नाही, नेता राहिला नाही ना कोणी सामाजिक कार्यकर्ता राहिला नाही. तुम्हाला आम्हाला हा संघर्ष लढा पुढे न्यावा लागणार आहे. आपण विचार केला आरक्षणाची बाब ही अंतिम टप्प्यात आलेली, फक्त सरकार हे चाल ढकोपणा करीत आहे. सरकारच्या मनात केलेला प्रश्न कसा द्यावा, विरोधी पक्ष निष्ठा हे करीत चाललेला आहे आणि यामुळे सगळे संघर्षाच्या जीवनामध्ये आपल्याला तुम्हाला आम्हाला हा लढा द्यावा लागणार आहे आणि या लढ्यातून आपल्याला समोर जायचं. ज्या ज्यावेळी मनोज दादांनी आपल्याला हे केलेले त्या त्यावेळी आपण त्यांना पाठिंबा देत आलेलो आहे आणि देत राहिलेलो आहे.
शांत राहा, शांत, ऐकून घ्या,
आणि इथून पुढे खरोखर दादांनी हे नऊ दिवस कठोर असं उपोषण चालू केलेलं आहे.
ऐकून घ्या.
जो पण त्यांच्या पोटामध्ये अन्न पाण्याचा एक कणबी नाही. अहो विचार करा, फक्त कशासाठी असन तर समाजाला मोठं करण्यासाठी, समाजाचे मुलं मोठे झाले पाहिजे. आज ही त्यांच्यावर वेळ आलेली आहे. या वेळ प्रसंगी काय होईल समाजाचं, हा मोठा समाज जर वंचित झाला तर येणाऱ्या पिढ्याला त्याला काही हे राहणार नाही. आणि यासाठी ह्यासाठी ही लढाईची बाब आपल्याला आपल्याला रस्त्यावर उतरायचं कारण काय, हेच कारण आहे की खरोखर आम्हाला आमचं आरक्षण देऊन टाका.
नाही नाही
आम्हाला आमचं आरक्षण हे करा, आम्ही काही मागत नाही बाबा, आमचं आरक्षण आम्हाला दिलं, आम्ही आमच्या शांततेपूर्वक. मनोजदादा पहिल्यापासून सांगतात की शांततेने हे करा बाबा, आणि आम्ही शांततेने हे केलेलं आहे. कुठेही आम्ही गालबोट करीत नाही, कोणतेही जाळपोळ नाही, कोणतेही काही नाही. अशा पद्धतीने हे आंदोलन चालू आहे. याच्यामध्ये सगळा मराठा समाज सहभागी झालेला आहे आणि याच्या जे आपण मनोजदादा जे म्हणतील त्यांच्याच पाठीमागे राहण्याचा प्रयत्न करू म्हणून इथं थांबतो.
ए टाळ.